आणि हा करेक्ट कार्यक्रम जो आहे ते नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आहे आणि ज्या निवडणुकीचा निकाल आता 4 जूनला लागणार आहे. याच्यामध्ये या निवडणुकीच्या निकालाच्या वेळेला कुणाकुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे?
आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम या दोन्ही चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा करेक्ट कार्यक्रम ह्या आमच्या मालिकेमध्ये बोलणार आहोत आणि हा करेक्ट कार्यक्रम जो आहे ते नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आहे आणि ज्या निवडणुकीचा निकाल आता 4 जूनला लागणार आहे. याच्यामध्ये या निवडणुकीच्या निकालाच्या वेळेला कुणाकुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे? सध्याचे भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील, काँग्रेसचे राज्याचं आणि आता जिल्ह्याचे नेतृत्व करीत असलेले आमदार डॉक्टर विश्वजित कदम का राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंतराव पाटील, हे तरी नेते आज आपल्याला ठळकपणे या स्पर्धेमध्ये दिसतात. ह्या जिल्ह्यातल्या या निवडणुकीत पुढं आलेली नावं आणि यापैकी कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार हे लवकरच आपल्याला दिसून येणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की निवडणुकीच्या पूर्वीच पहिली म्हणजे निकालापूर्वी जर अगदी सुरुवातीची जर तोफ कोणी डागली असेल तर ती खासदार संजय काका पाटील यांनी डागली होती. आपल्याला माहीत आहे संजय काका पाटलांचा स्वभाव हा अतिशय स्पष्ट वक्ता आहे, परखड बोलतात ते आणि त्यांनी धडाधड आरोप केले, धडाधड त्यांनी आपले तोफगोळे सोडलेले होते. त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी रंगाचा बेरंग करायचा प्रयत्न केला त्यांचाही बेरंग केल्याशिवाय नंतर मी राहणार नाही, सगळ्यांचे हिशेब पुरते केल्याशिवाय, पुरते चुकते केल्याशिवाय मी राहणार नाही. त्याचबरोबर त्यांनी आणखी एक फार मोठी अशी वाक्यरचना वापरली की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. त्यामुळं लगेच त्याच्यावरती जोरदारपणे बरंच वादळ उठलं. कोण हा हे कपटी मित्र आणि कोण हे दिलदार शत्रू? मग त्याच्यातून अनेकांनी अर्थ असा काढला की त्यांनी ते जयंत पाटलांना उद्देशून बोललेले आहेत. म्हणजे जयंत पाटलांनी एक वेळ मदत केली काकांना, खरं म्हणलं तर तसाही त्याचा अर्थ होत नाही कारण जयंत पाटील काय काकांचे शत्रू नव्हेत आणि हे विश्वजित कदम हे सुद्धा अगदी काही दिलदार शत्रू असं म्हणायचं कारण नाही त्यांना त्याच्यामध्ये, कारण विश्वजित कदम हे काँग्रेसमध्ये आहेत आणि काका हे भारतीय जनता पक्षात आहेत. ठीक आहे, काही असेल, पण जयंत पाटलांच्यावरती ह्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती ब्लेम झाले. विशेषतः महाविकास आघाडीला ही जी सीट आंदण दिली गेली, त्यांच्या ओट्यात नेऊन घातली गेली आणि त्यामुळं इथं विशाल पाटलांना बंडखोरी करावी लागली. आता खरी गंमत अशी ह्या सगळ्याच्या पाठीमागं, ते आता नंतर उघड होईलच, त्यांना बंडखोरी करावी लागली, काँग्रेस पक्षाला उमेदवारी नाकारली का उमेदवार मिळूच नये काँग्रेस पक्षाला, त्यांना बंडखोरी करावी लागावी अशाच पद्धतीची सगळी रचना केली गेली ती का, असा सुद्धा एक राजकीय मोठा प्रवाह आहे. त्यामुळंच ती एक प्रकारची सहानुभूती त्यांच्या बाजूनं, आणि संजय काकांनी सुद्धा त्याचा उल्लेख अनेकदा केलेला आहे त्या सहानुभूतीचा, ती सहानुभूती क्रिएट व्हावी, जर ही उमेदवारी मिळाली असती तर कदाचित झाली नसती असं त्यांच्या पक्षातले सुद्धा काही लोक म्हणतात. पण महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते चंद्रहार पाटील यांची इतकी अवस्था वाईट झाली ह्या सगळ्या प्रकारामध्ये, ह्या दोघांच्या दोन पार्ट्यांमधल्या भांडणामध्ये, आणि काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्यामुळं काँग्रेसचे लोक त्यांच्या मदतीला कोणी गेले नाहीत, जे गेले ते उघडपणे जाऊ शकले नाहीत, काही गेलेच नाहीत खरं म्हणले तर फारसे कोण, त्यामुळं त्यांची अवस्था खूपच अवघड झाली. शिवसेनेची ह्या जिल्ह्यामध्ये फारशी ताकद नाही, त्यामुळं त्यांनी उमेदवारी कशी पेलून न्यायची आणि निवडणूक कशी लढवायची असा प्रश्न निर्माण झाला. पण तरी उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख जे आहेत उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत एक मोठा मेळावा झाला. खासदार संजय राऊत सुद्धा त्यावेळेला उपस्थित होते, विश्वजित कदम त्या मेळाव्याला उपस्थित होते आणि जयंतराव पाटील, पृथ्वीराज पाटील सुद्धा काँग्रेसचे शहर अध्यक्ष ते सुद्धा व्यासपीठावरती होते. त्यावेळेला सुद्धा थोडीशी जयंतराव पाटील आणि विश्वजित कदम यांच्यात सुद्धा थोडी चकमक झाली. बोलता बोलता उद्धव साहेब असं म्हणले की विश्वजित, तू जर मला उमेदवारी मागितली असतीस तर मी तुला नाही म्हणलं नसतं. हे काय, हा जरा थोडं रहस्य आणखीनच गडद गडद होत चाललेलं आहे असं आपल्याला दिसतंय ह्या सगळ्या उमेदवारीच्या घोळाचं. परंतु त्यावेळेला टोकाची भाषा जयंत पाटलांनी वापरली. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, जर तुम्ही महाविकास आघाडीच्या मागं उभारला नाही तर हा माझा तुम्हाला शेवटचा नमस्कार. एवढं सगळं करून सुद्धा राष्ट्रवादीचे त्यांच्या म्हणजे शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे लोक आहेत ते राहिले का महाविकास आघाडीच्या मागं, काही सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले, महायुतीचे उमेदवार असलेले संजय काका पाटील यांच्याबरोबर महायुतीतले सर्व घटक पक्ष राहिले का सांगता येत नाही. त्यांच्या पक्षातले सगळे नेते आणि कार्यकर्ते त्यांच्याबरोबर राहिले का सांगता येत नाही. नेमकं काहीच सांगता येत नाही. उघडपणे काही लोकांनी उघडपणे विरोध केला. आता उदाहरणार्थ आमदार सुमनताई पाटील आणि युवा नेते रोहित पाटील हे उघडपणे विशाल पाटलांचा प्रचार करत होते, त्यांचं काम करत होते. इकडे वरती अजितराव घोरपडे माजी मंत्री ते उघडपणे विशाल पाटलांचा प्रचार करत होते. माजी आमदार जतचे विलासराव जगताप उघडपणे करत होते, त्यावर काही प्रश्नच नाही, त्यांनी काही लपवून ठेवलेलं नव्हतं त्याच्यात. परंतु काही जण असे होते की ते दोन्ही डगरीवर हात ठेवून असलेले होते, धड त्यांना आपल्याला उघडपणे काही दाखवायचंही नव्हतं आपण काय करतोय ते. आणि हे त्यांची सगळ्यात खरी मोठी पंचायत होणार आहे ज्यांनी उघडपणे आता जयश्रीताई पाटील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा, त्यांनी उघडपणे यांचा प्रचार केला विशाल पाटलांचा, विशालदादा पाटलांचा. त्यांच्याबरोबर मदन भाऊ युवा मंचवर सगळे कार्यकर्ते त्याबरोबर होते. परंतु पृथ्वीराज पाटील मात्र उपस्थित नव्हते, म्हणजे उघडपणे नव्हते, परंतु त्यांनी परवाच नुकतं एक स्नेहभोजन दिलं आणि त्या स्नेहभोजनाला विशालदादा पाटील पण उपस्थित होते, विश्वजित कदम पण उपस्थित होते. याचा अर्थ असा की हे विश्वजित कदम आणि पृथ्वीराज पाटील ह्या दोघांनी यांना मदत केली विशाल पाटलांना. आता जयश्रीताईंचे कार्यकर्ते असं आता हे करायला लागलेत की ह्यांनी काँग्रेसच्या विरोधात काम केलं, आघाडीच्या विरोधात काम केलं, त्यामुळं यांच्यावरती आता शिस्तभंगाची कारवाई करा ह्या लोकांच्यावर, अशी सुद्धा पुढं मोहीम सुरू व्हायची शक्यता आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत, महाविकास आघाडीच्या अंतर्गत, भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत सगळीकडं अशी एकमेकावरती कुरघोडी करायची आता स्पर्धा सुरू होईल, एकमेकाचा करेक्ट कार्यक्रम करायची स्पर्धा सुरू होईल. जयंतरावांच्यावरती इतकी टीका ह्या वेळेला ह्या अपक्ष विशेषतः विशालदादा पाटील यांच्या गोटातून झालेली आहे. आपल्याला माहीत आहे की जयंत पाटील हे अतिशय मुत्सद्दी राजकारणी आहेत आणि पद्धतशीरपणे पावलं टाकत राजकारण करण्याबद्दल ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी एका मुलाखतीतच सांगितलं होतं की मी असा सहजासहजी काही करत नसतो, बरोबर माझ्या टप्प्यात आलं की मग मी करेक्ट कार्यक्रम करतो. आता हे जे सगळे टप्प्यातले कार्यक्रम आहेत ना, हे आता निघणार आहे. ह्या कार्यक्रमांचं सगळ्या उट्टं ह्या लोकसभा निवडणुकीत ते नगरपालिका महापालिका निवडणुकीत निघणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत निघणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत निघणार आहे. त्यावेळेला ह्या सगळ्यांचे एकमेकांचे करेक्ट कार्यक्रम कसे होतात हे पाहणं फार मोठं मनोरंजनाचं ठरणार आहे. आपणही ते पाहणार आहोत कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम कसा करतं ते. 4 जूनच्या निकालानंतर खरी घमासान सुरू होईल, खरं महाभारतीय जे युद्ध आहे ते त्यानंतरच सुरू होणार आहे. निवडणुकीच्या काळात तशी काही फार मोठी झलक आपल्याला पाहायला मिळाली नाही, पण खरी लढाईची झलक ही आपल्याला निवडणुकीनंतरच कळणार आहे. ती आपण पाहणार आहोत आणि त्याच्याबद्दल सातत्यानं आमच्या करेक्ट कार्यक्रम ह्या मालिकेमध्ये बोलणारही आहोत. तोपर्यंत धन्यवाद.